शेतकऱ्यांना कर्जमाफी योग्य वेळी, दिलेला शब्द सरकार फिरवणार नाही, मुख्यमंत्री फडणवीस. माझे सरकार दिलेला आपला एकही शब्द फिरवणार नाही, असे स्पष्ट करून शेतकरी कर्जमाफीचा निर्णय योग्य वेळी घेतला जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी दिली. राज्य सरकार कर्जमाफीबाबत दिलेला शब्द फिरवणार नाही. कर्जमाफी कधी करायची या संदर्भातील काही नियम आणि पद्धती आहेत, त्यामुळे याबाबत उचित आणि योग्य वेळी निर्णय घेऊ, असे आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात आयोजित वारकरी भक्ती योग कार्यक्रमानंतर फडणवीस यांनी ही माहिती दिली. काय म्हणाले मुख्यमंत्री? शेतकरी कर्जमाफीचे आपले आश्वासन सरकार पूर्ण करणार असल्याचं ठणकावून सांगताना ते म्हणाले, शेतकऱ्यांच्या हिताला सरकारने नेहमीच सर्वोच्च प्राधान्य दिलं आहे. त्यामुळे योग्य वेळ येताच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल. आळंदीजवळ कत्तलखाना येणार नाही. कोणत्याही परिस्थितीत आळंदीजवळ कत्तलखाना करता येणार नाही. त्यामुळे ते आरक्षण वगळल्याचे आदेश मी स्वतः दिले आहेत. कोणत्याही परिस्थितीत आळंदीमध्ये किंवा त्याजवळ मोशीत अशा प्रकारे कत्तलखाना होऊ दिला जाणार नाही. तसेच प्राध्यापक भरती लवकरच. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्राध्यापक भरतीच्या प्रक्रियेसाठी सर्व प्रकारच्या मान्यता दिल्या आहेत. त्यामुळे राज्यात लवकरच प्राध्यापक भरतीची प्रक्रिया सुरू होईल, असेही मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले.